ग्रामदैवत कोकरे संघाकडून 1 नंबर जर्सी धारण करून खेळणारा खेळाडू रसिक लोंढेला इथे आपण पाहतोय. पहिलीच रेड आहे आणि पहिल्याच रेडमध्ये एक शुभ शगुन देण्याचा जरूर इथे प्रयत्न असेल. प्रयत्न शानदार पाहायला मिळाला. रिडिंग हँडचा त्याने डाबा ठोकलाय, नजरेला नजर देतोय, इरादा स्पष्ट केलाय आणि विश्वास आहे स्वतःच्या कामगिरीवरती. परंतु पंचांचा निर्णय हा खूप मोलाचा असतो, महत्वाचा असतो आणि त्यांच्या निर्णयानंतर खातं इथे ओपन होईल. परंतु यावेळी यस पहिला पॉईंट इथे मिळालाय. कॉर्नर अटॅकर मैदानाच्या बाहेर जाईल आणि पॉईंट टेबल ऑन होतोय यावेळी ग्रामदैवत कोकरे संघाचा.
धन्यवाद सर. या कार्यक्रमासाठी स्वप्नील पोर्णाक आणि सोनाली पोर्णाक यांच्याकडून 500 रुपयाची भव्य दिव्य देणगी त्यांनी नुकतीच सुपूर्द केलेली आहे. श्री केदारनाथ क्रीडा मंडळाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार.
यावेळी काळकाई संघाचा जर्सी क्रमांक 03 घालून खेळणारा निनाद इथे दाखल झाला होता. रेड बॅलेट केली, थोडासा वेळ त्याने घेतला आणि माघारी परतलाय. बॅक टू बॅक दुसरी रेड इथे आपल्याला पाहायला मिळते रसिक लोंढेची. महत्वाचा मोर आहे, हाताचा वापर करण्याचा प्रयत्न, लेफ्ट कॉर्नर टू राईटला येण्याचा विचार, मध्यरक्षक सागर आणि सागरच्या दिशेने हँड टच करण्याचा त्याने इथे केलेला प्रयत्न जरूर आहे. अमरला इथे आपण पाहतोय जो मध्य चेन अटॅक मध्ये पाहायला मिळेल. जास्तीत जास्त वेळ इथे जरूर घेईल. 32 ते 33 काळकाई कुशिवडे विरुद्ध ग्रामदैवत कोकरे अशी चाललेली लढत आणि त्या दरम्यान जर्सी क्रमांक 3 घालून खेळणारा निनाद फेफडेला इथे आपण पाहतोय. डिफेन्सिव्ह अशी चढाई आहे, कोणती आक्रमकता इथे पाहायला मिळत नाहीये. फर्स्ट हाफचा सामना एकमेकाला जज केला जाईल, अंदाज घेतला जाईल आणि त्या दरम्यान एक टचिंग पॉईंट इथे मिळालाय. जर्सी क्रमांक 44 इथे दाखल होतोय. ताकदवान असा खेळाडू, शक्तिशाली असा खेळाडू आहे तो जर्सी क्रमांक 44 सागर. सरळ अशा चढाया या रसिक लोंढे याच्याकडून आणि त्या दरम्यान आपण त्याने इथे हँड टच केले. एक पॉईंट इथे मिळेल तो ग्रामदैवत कोकरे संघाला. पॉईंट टेबल 1-3, एका गुणांवरती काळकाई कुशिवडे तर 3 गुणांवरती खेळताना ग्रामदैवत कोकरे संघ इथे आपण पाहतोय. निनाद आणि यावेळी डबल माइंडेड आहे, दुविधा मनस्थितीमध्ये कॉर्नर अटॅकर आवश्यकता इथे होती का याचा इथे बाहेर जर विचार करावा लागेल. यावेळी सक्सेसफुल टॅकल.
चढाई क्रमांक 3 पार्थ लोंढे, जर्सी क्रमांक 3 इथे दाखल झाले. आणि या कॉर्नर अटॅकर, अफलातून ताकद ज्याच्याकडे तो सागर तादरे याच्या माध्यमातून केला गेलेला अटॅक. ताकद आणि नजाकत सर्व काही पाहायला मिळाली. भरदार शरीर यष्टी आहे, मजबूत देह यष्टी आणि मजबूत देह यष्टीने केलेला हा मजबूत असा वार. रायडर पडला गार्ड आणि एक पॉईंटची इथे बढत मिळेल ती यावेळी काळकाई कुशिवडे संघाला. निनाद सातत्यपूर्ण चढाई करताना पाहायला मिळाला. बॅक टू बॅक चढाई तो इथे करताना इथे दिसतोय. चारची बचावफळी मैदानाच्या आतमध्ये राहील त्यावेळी ग्रामदैवत कोकरे संघाकडे.
आबा, आपण सर्वांनी कृपया समालोचन कक्षाकडे यायचंय. स्वराज मांबडे सर्व खेळाडूंसाठी सूचना आहे.
सौरभ टीके यावेळी चढाई करताना लेफ्ट कॉर्नर मध्य साखीच्या दिशेने थोडंसं स्ट्रीट केलं होतं आणि ट्रॅक करण्याचा प्रयत्न. कॉर्नर अटॅक सक्सेसफुल, अप्रतिम अँकल होल्ड. जर्सी क्रमांक 30 प्रज्योत डीके, प्रज्योतच्या माध्यमातून हाताची जादू इथे. यस, यावेळी मैदानाच्या आतमध्ये जर्सी क्रमांक 44 सागर थर्ड असताना चौडा काढला गेलाय. हो हो हो, ताकद पेक्षा महत्वाची असते ती युक्ती आणि डॅश केलं आणि मैदानाच्या बाहेर धाडलं ते सागर याला. एक टप्पा आणि बाद झाला कटप्पा. एका टप्प्यामध्ये कार्यक्रम लांबीच्या जवळ शानदार डॅश आणि सक्सेसफुल ठरलेला टॅकल इथे पाहायला मिळालाय. कारण मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, समोरचा कितीही बलवान असू द्या, तुम्ही शांत राहा. आपल्या टप्प्यात केला गेला तो टॅकल. निनाद यावेळी चढाई करताना इथे पाहायला मिळेल. चारची बचाव मैदानाच्या आतमध्ये आणि यावेळी कॉन्फिडन्स जरूर वाढलेला पाहायला मिळेल तो ग्रामदैवत कोकरे संघाचा. आणि निनाद यावेळी चढाई करताना बॅक टू बॅक चढाई याच्या माध्यमातून सक्सेसफुल ठरलेला चढाई इथे आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्या दरम्यान कॉर्नर अटॅकर इथे चूक होतोय, परंतु त्यानंतर केला गेला बॅक होल्ड. अफलातून इथे म्हणावं लागेल. ज्याप्रमाणे एखादा चित्ता हरणाची शिकार करतो ना, त्याचप्रमाणे जर्सी क्रमांक 4 ने त्याच्यावरती झडप काढली, बॅक आला होता आणि त्याच दरम्यान झडप घातली, बॅक होल्ड केलं, मागे पूर्ण फोर्सली रोखून धरलं आणि त्यामुळे यशस्वी ठरलेला टॅकल. पॉईंट होत जातोय पॉईंट टेबल 5-6. एका पॉईंटची बढत असेल कोकरे संघाकडे आणि वारंवार पॉईंट टेबल चेंज होतो ना आणि त्याला उत्तर देत असताना यावी काय घडलंय, यावी काय घडलंय, इथे बंपर धमाका आहे. 1 2 आणि मोहरे गारद होतील इथे. सुरुवात होईल. अफलातून रेड याच्या माध्यमातून ते पाहायला मिळाली. गेम चेंजर ठरला. 3 पॉईंटची सुपर डुपर हिट रेड केली. पायाला झालेली दुखापत आणि त्यामुळे घेतलेली विश्रांती आणि त्यानंतर आणखी एक फ्रंट ब्लॉक शानदार आहे. कोऑर्डिनेशन अप्रतिम पाहायला मिळत आहे. कॉर्नर आणि कव्हर यांच्यामध्ये साधलेला हा मेळ आणि त्यामुळे सक्सेसफुल ठरलेला हा टॅकल आहे. पॉईंट इथे मिळणार आहे ग्रामदैवत कोकरे संघाला. शेवटचा मोहरा मैदानाच्या आतमध्ये आणि ज्या पद्धतीने इथे टच केले अफलातून इथे पाहायला मिळत आहे. काही कुशिवडे संघ
क्रीडा मंडळाच्या वतीने मनपूर्वक
यावेळी जर्सी क्रमांक 3 निनादला इथे आपण पाहणार आहोत. निनाद पेपडे याने ही शानदार इथे कामगिरी केली. 2-1 2-2 ची फील्ड कायम फुल हाऊस क्रीडांगण इथे पाहायला मिळते. ग्रामदैवत कोकरे संघाचं ज्या पद्धतीने लढलाय, जिगरीने लढलाय, जिगरीने खेळलाय, जिगरीने भिडलाय आणि त्यामुळे इथे सक्सेसफुली ठरलाय. समोरच्या संघामध्ये किती ताकद आहे यापेक्षा आपल्यामध्ये किती आत्मविश्वास आहे याला इथे महत्वाचं आहे. आणि इथे आत्मविश्वासाने लढताना पॉईंट टेबल 13-5, 13-5 इथे असताना चढाई करण्यासाठी यावेळी जर्सी क्रमांक 03 निनाद फेपडे आणि यानंतर कॉर्नर अटॅकर जर्सी क्रमांक 11 पारस 6 पारस परिस्पर्श इथे म्हणावा लागेल. आणखीन एक दमदार अशी भूमिका त्याच्या माध्यमातून पार पाडली गेलेली पाहायला मिळते. सक्सेसफुल ठरलेला टॅकल 1 पॉईंट देऊन जाईल. पॉईंट टेबल 14-5. चढाई करण्यासाठी सौरभ टीकेला इथे आपण बाद करायचा हा गेम प्लॅन घेऊन मैदानात दाखल झाला हा चढाईपटू. जास्तीत जास्त टाइम इथे जरूर घेतोय, महत्वपूर्ण आहे. परंतु त्यानंतर मैदानाच्या आतमध्ये सागर यावी कशा पद्धतीने लढतोय, कारण फर्स्ट हाफ मध्ये पहिली रेड थोडासा लेझी पाहायला मिळाला, डॅश केलं गेलं होतं आणि पुन्हा ओ हो इथे मात्र चुकीचा खेळ. एका बलवान खेळाडूला रोखताना आपल्या हातामध्ये आणखीन एक चेन अटॅक असणं आवश्यक आहे, परंतु जर तुम्ही सोलो टॅकल करण्याचा प्रयत्न करत असाल तर ती सुसाईड असेल, जी सुसाईड इथे जर्सी क्रमांक 7 ने केली. अक्षय गडशी यावेळी मैदानाच्या बाहेर आहे. चढाई करताना पार्थ लोंढे, सडपातळ बांधा, उंच खांदा आणि तेवढी चपळ अशी चढाई. लेफ्ट कॉर्नरला खेळण्याचा आहे इथे इरादा. फुल हाऊस क्रीडांगण रिलेफ्ट झालेला संघ काळकाई मिडल लाईन वरती राहतोय उभा, जास्तीत जास्त वेळ घेण्याचा आहे त्याचा इरादा. माघारी परतलाय, एम्प्टी रेड पाहायला मिळते 14-6. परंतु दुसऱ्या बाजूने सागर आहे, सलग अशा चढाई करताना जरूर पाहायला मिळेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा फ्रंट ब्लॉक करण्याचा अपुरा ठरेल प्रयत्न, सक्सेसफुल ठरेल तो सागर. 1 पॉईंट इथे मिळेल. काळकाई संघाला एक एक पॉईंट घेऊन लीड देण्याचा प्रयत्न. आणि या रेड do or die, करा किंवा मरा, अन्यथा मैदानाच्या बाहेरचा रस्ता धरा, हे समीकरण. आणि या 30 सेकंदामध्ये दोघांपैकी एका संघाला पॉईंट मिळणार आहे जरूर, परंतु तो संघ कोणता ठरतो ते या रेडमध्ये पाहायला मिळेल. आणि पार्थ लोंढेची चाललेली चढाई कॉर्नरच्या दिशेने खेळण्याचा केला गेलेला प्रयत्न. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटं बाकी असताना काळकाई कुशिवडे 7 गुण, 14 गुणांवरती ग्रामदैवत कोकरे संघ आणि इथे केला गेलेला टॅकल 1 पॉईंट इथे मिळतोय काळकाई कुशिवडे संघाला. आणि पुन्हा एकदा सागर टाइम.
आई सुकाई मुरडव.
यस, यावेळी सागर 4च्या डिफेन्स विरुद्ध खेळण्यासाठी सज्ज आहे. सागरला इथे थांबवलं जाईल का? सागरला इथे रोखलं जाईल का? सागर सारख्या खेळाडूचा पुन्हा एकदा इथे टॅकल खोयला पाहायला मिळेल का? परंतु यस, या लॉबीच्या बाहेर करण्याचा प्रयत्न, जबरदस्त अफलातून अशी लढत आणि त्या दरम्यान रायडर बाद होईल. 1 इच पॉइंट, कारण डॅश करण्याच्या प्रयत्नामध्ये मैदानाच्या लॉबीच्या बाहेर फेकला गेला तो खेळाडू. त्यामुळे दोन्ही संघाच्या खात्यामध्ये एक एक पॉईंट. परंतु सर्वात खुशी असेल ती आम्ही ग्रामदैवत कोकरे संघाच्या क्रीडांगणामध्ये, कारण सागर मैदानाच्या बाहेर गेलाय, बाहुबली खेळाडू मैदानाच्या बाहेर गेलाय आणि हा ऍडव्हान्टेज इथे ठरेल. यावेळी जर्सी क्रमांक 2 चढाई करताना सौरभ डीकेला इथे आपण पाहतोय. सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे, 6 गुणांनी पिछाडीवरती यावेळी काळकाई कुशिवडे संघ. काळकाई संघानंतर यानंतर भार सांभाळणार कोण, कारण सागर मैदानाच्या बाहेर गेलाय आणि यासाठी इथे मात्र प्रत्येक रेड मध्ये मल्टी पॉईंटची आवश्यकता असेल, कारण तुम्ही जर सिंगल पॉईंट घेण्याचा प्रयत्न केलात तर समोरचा संघ टाइमपास करताना इथे दिसणार आहे. निनाद चपल चाळाक चतुर अशी ओळख आहे या निनादची आणि तो यावेळी चढाई करतोय. 4ची बचावफळी जरूर आपल्याला पाहायला मिळेल, कारण याने सागरची केली गेलेली शिकार आणि त्यानंतर केला गेलेला ग्रामदैवत कोकरेवाडी रायडरचा टॅकल. 15-9, 15-9 असा पॉईंट टेबल आणि यावेळी कॉर्नर अटॅकर कडून झाले इथे जो जर्सी क्रमांक 2 आहे ज्याने थाय होल्ड केलंय, परंतु पंचांच्या माध्यमातून काय येतो इशारा.
हॅलो, विनंती असेल बाहेरून रसिक प्रेक्षकांमधून कोणी बोलू नये. आपल्याला विनंती असेल, पंच सक्षम आहेत, एक चांगल्या प्रकारची निर्णय क्षमता असणारे पंच पॅनल आपण या ठिकाणी दाखल केलेले. मित्रांनो, आतापर्यंत निर्विघ्नपणे स्पर्धा आपल्या सीमास्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेच्या वतीने जे जे आयोजन असतं ते सुंदर आयोजन, चांगल्या प्रकारची स्पर्धा आपण संपन्न होताना पाहतो. दरम्यान सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी असताना 15-10 अशी परिस्थिती आणि या परिस्थितीनुसार पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे तो सुपर टॅकल ऑन असताना एक उभरता सितारा ज्याच्याकडे संबोधला जातो. मित्रांनो, काल काही प्रसन्न करून निनाद पेपडे या ठिकाणी बॅकिंग मारतोय, लाजवाब पद्धतीने आपल्या संघामध्ये आपल्या जम्मूमध्ये दाखल होतोय आणि आता मात्र थोडस चिंतेचा विषय आहे. Do or die, third रेडचा इशारा जर्सी क्रमांक 6 साठी. करो या मरोची स्थिती निर्माण होते. या स्थितीमधून स्वतःला सावरावं लागेल, संघाला सुद्धा संकटमय स्थितीमधून बाहेर काढावं लागेल. मित्रांनो, हीच मोठी खेळी करावी लागेल आपल्या संघाला सावरण्यासाठी. आणि या ठिकाणी मात्र प्रज्योतची मोठी चूक, बोनस विथ पॉइंट, 2 गुणांची जबरदस्त कमाई केली जाते. आणि मित्रांनो, एक बेस्ट डिफेंडर म्हणून वर्णी लागणारा या वेळेला रोशन डिके संघामध्ये दाखल होतोय. पण ज्याचा कारनामा मोठा आहे, ज्याची जबरदस्त कारनामा करण्याची तयारी आहे असा निनाद पेपडे. सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटं बाकी असताना काय तो सामना, काय तो गेम, जबरदस्त या ठिकाणी गेम प्लॅन सहित निनाद पेपडे पुन्हा एकदा अटॅक करतोय. जबरदस्त आपण पाहतोय सौरभ आणि त्याचा सहाय्यक खेळाडूला झुंज देण्यासाठी बाध्य करतो तो निनाद पेपडे आणि आपल्या संघामध्ये दाखल. आता मात्र सौरभ डीके चढाईसाठी असणार आहे. रसिक मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर मात्र एक चांगल्या प्रकारची झुंज आपण पाहिली, चांगल्या प्रकारची युद्ध रचना, एक चांगल्या प्रकारची रणनीती आपण पाहिली ती कोकरे संघाकडून. पण मित्रांनो, अजूनही कमबॅक करायला संधी आहे ती कालकाई प्रसन्न कुशिवडे संघाकडे. शेवटचे काही मिनिटं, फक्त काही मिनिटं बाकी असताना आपण पाहतोय सौरभ डीके चढाईसाठी संयमी चढाई करतोय. कोणत्याही प्रकारची गुण घेण्याची या ठिकाणी त्याच्याकडून संधी नसताना आपल्या संघामध्ये दाखल. पण जो सागर, ज्याच्या मनावर जराही दडपण नाहीये, किती खोलवर जायचं मित्रांनो या ठिकाणी मानलं पाहिजे. या ठिकाणी आपण बघूया कालकाईचा सागरला रोखण्याची ताकद होते का तयार. वा, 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 वा! यापेक्षा उत्तम दर्जाची चढाई थांबवण्याची कला. शेवटचं एक मिनिट. मित्रांनो, तुम्ही आम्ही सर्व नदी शेजारी राहणारे आहोत. आता मात्र पार्थ चढाईसाठी असणार आहे. या टॅकलसाठी आदरणीय संजयराव कदमांकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. निनाद 20-12. शेवटच्या काही क्षणामध्ये आपण पाहतोय निनादची ही चढाई. निनादला कारनामा करावा लागणार या ठिकाणी. सुटका करतोय जबरदस्त. ओ हो हो, या वेळेला निनादला मात्र भारी ठरतोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 3 कालकाई प्रसन्न या चमूवरती आपलं रौद्र रूप धारण करताना आपण पाहिलेल्या ग्रामदैवत कोकरे. कारण एक भिडणारा लढणारा खेळाडू बाहेर जरी गेला तरी संघर्षमय लढाई आपण ही करू शकतो हे जाणीव करून देणारा ग्रामदैवत कोकरेचा संघ, आदरणीय सुनील दादा मांडवकरांचा संघ. आणि विरुद्ध बाजूला मात्र आज मानलं पाहिजे लोककलेचा बादशाह कलाकार असणारा एकनाथ टिके, संजय शिगवण यांची टीम सागर. आणि आता.